देवळाली कॅम्प वडनेर रोड परिसरात असलेल्या मुस्लिम बांधवांच्या ईदगाह व कब्रस्तान दरम्यान संरक्षण भिंतीचे काम करण्यासाठी मुस्लिम बांधवांकडून आमदार सरोज अहिरे यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा सुरू होता. या कामी आमदार सरोज अहिरे यांनी आपल्या निधीतून 40 लाख रुपये देत या भिंतीच्या कामास गती दिली आहे. या कामाचा शुभारंभ नुकताच आमदार सरोज अहिरे, इमाम माजिद रजा, कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी उपाध्यक्ष सचिन ठाकरे, सुरेश कदम, अजीज शेख, सायरा शेख, रफिक शेख, गुरफान शेख, मोहम्मद बेग, शब्बीर रंगरेज, आमीन खान, हुजेफ शेख, सायरा शेख, आरिफ शेख, हुसेन शेख, इम्रान शेख, हाजी मंसुरी, रवींद्र धुर्जट आदींसह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढविण्यात आले. यावेळी आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत शाल व श्रीफळ देऊन अजित शेख यांनी केले.
देवळाली कॅम्प शहराच्या सर्व माझ्या मुस्लिम बांधवांसाठी त्यांच्या ईदगाह प्रार्थना स्थळासाठी एक संरक्षण भिंतीच्या 40 लाखाचं कामाचं आज भूमिपूजन ह्या समाजाचे इमाम जे आहेत त्यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आमच्या सायराताई असतील, सचिन भाऊ आहेत, आमचे अजीजभाई आहेत, त्याच्यानंतर सुरेश भाऊ आहेत, सर्वच मान्यवर आहेत इथे, आमचे रवी धुरजड राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष, हे सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला आणि मनापासून आनंद आहे की काम करत असताना एका लोकप्रतिनिधी सर्व समाजांची जशी आपण मदत घेत असतो तर सर्व समाजांसाठी पुढे येऊन काम केलं पाहिजे, कारण प्रत्येक लोकांच्या प्रत्येक समाजाच्या मागण्या ह्या वेगळ्या वेगळ्या असतात. आज या कार्यक्रमाचं आपण भूमिपूजन करून कामाला सुरुवात केली आहे. उद्या 4 तारखेला सकाळी NASHIK रोडचं गुरुद्वारा जे आमच्या सर्व शीख बांधवांचं जे प्रार्थना स्थळ आहे तिथे 25 लाखाचा मी निधी दिला आहे, त्याचंही भूमिपूजन आहे. त्याचप्रमाणे ख्रिश्चन समाजाच्या काही दोन्ही ह्या स्मशानभूमी आहेत त्यांच्यासाठी पण निधी उपलब्ध करण्याची आपण मागणी केलेली आहे. तर काम करत असताना देवळाली कॅम्प शहराची जी ओळख आहे कॉस्मोपॉलिटियन सिटी, या सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र राहून गुण्यागोविंदाने हे देवळाली कॅम्प शहर आज नांदत आहे आणि त्यात अशी सेवा करण्याची संधी मला उपलब्ध झालेली आहे. सर्वांच्या पाठपुराव्याला माझ्या माध्यमातून का होईना पण शासनाने निधी दिलेला आहे, याचा मनस्वी आनंद आहे. आणि सर्वांना मी ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक विनंती करेल की कामाला काही अडचणी आल्या तर कसं आहे की प्रत्येक स्थळाचं हे पावित्र्य वेगळं असतं. जर कॉन्ट्रॅक्टरला काही माहिती नसेल तर कृपया आपण थोडं लक्ष घालून त्याला कुठे काय करायचं आहे त्याच्यासाठी सहकार्य करावं, जेणेकरून कोणाच्या धार्मिक भावना आमच्याकडून दुखावल्या गेल्याच्या भावनाही आमच्या मनात येणार नाही. तर सर्वांनी मिळून त्या कॉन्ट्रॅक्टरला सहकार्य करावं एवढीच नम्रतेची विनंती करते. सचिन भाऊ असतील, ताई असतील, रवी असेल, सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते की बऱ्याच वेळापासून सगळ्यांनी वाट बघून इथे या कार्यक्रमाची शोभा वाढवली. धन्यवाद.
भाई इन्होंने जो सुन्नी मुस्लिम कब्रिस्तान के लिए उपलब्धि कराई है, निधि उपलब्धि कराई है
40
40 लाख रुपया, उसके लिए हम सुन्नी जमात की तरफ से तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं।
और इसी तरह से सरोजताई से विनती करते हैं कि ये सुन्नी मुस्लिम जमात के लिए इसी तरह से उपलब्धि कराती रहें। इनसे ही हम विनती करते हैं, आग्रह करते हैं। इनका बहुत बहुत शुक्रिया।
फार जुनी असलेली आमची कब्रस्तान, या कब्रस्तानमध्ये बऱ्याच सुविधांचा अभाव वर्षानुवर्ष होता. काही लोकवर्गणीतून, काही सरकारच्या माध्यमातून मधले कॉन्क्रीट रस्ते असतील, लाईट असेल, पाण्याची व्यवस्था ही झालेली होती. पण ही जी जागा आपण बघताय, हे खरं विशेष करून नमाज पठणाकरता दोन्ही ईदच्या वेळेस किंवा विशेष कार्यक्रमाच्या वेळेस आपण ती वापरत असतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव हे असल्यामुळे, ती लगतच असल्यामुळे कब्रस्तानच्या ती थोडी वेगळी तिचं बाजूला अस्तित्व होणं गरजेचं असल्यामुळे या सर्व लोकांनी ताईंकडे मागणी केली असता आमदार सरोज ताईंनी विशेष लक्ष घालून या पवित्र जागेकरता आणि हे ईदगाह स्वतंत्ररित्या निर्माण व्हावा याकरता 40 लाख रुपयाचा निधी हा इथे मंजूर करून दिलेला आहे. मला वाटतं कुठल्याही एखाद्या लोकप्रतिनिधीने ह्या कब्रस्तानकरता दिलेली ही सर्वात मोठी निधी आहे असं मी इथं आवर्जून सांगतो आणि म्हणून ताईंचं मी खास करून मनापासून आभार मानतो. ही ईदगाहची सुरुवात आहे. अजूनही काही त्यांच्यामध्ये काही सुविधा आहे, काही टायलिंग आहे, काही ज्येष्ठांकरता बसण्याची जागा आहे. या सर्व गोष्टींचा येणाऱ्या काळामध्ये पूर्तता करतील असे ताईंकडून व शासनाकडून अपेक्षा करतो. पुनश्च एकदा सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीनं मी ताईंचं मनपूर्वक आभार मानतो व थांबतो.